नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सरकारी निर्णय पहा सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या सेवेत असलेल्या 40 वर्ष व त्याहून अधिक वयाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाने 22/4/2024 रोजी जारी केलेल्या निर्णयानुसार राज्य शासनाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणी धोरणाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यात 40 ते 50 वर्ष वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी आणि 51 वर्ष व त्यावरील वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांना 2 वर्षातून एकदा आणि सर्वांना परवानगी देण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची शासकीय, निमशासकीय रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालयामध्ये वैद्यकीय तपासणी झाल्यास अधिकारी कर्मचाऱ्यांना रुपये 5,000 पर्यंतच्या खर्चाची प्रतिपूर्ती करण्यास मान्यता देण्यात आली आहे. ते विनामूल्य किंवा नाममात्र शुल्क आहे. त्यांच्या प्रतिपूर्ती एकूण मर्यादा ही 5,000 पर्यंत असेल. सदर वैद्यकीय तपासणीचा फक्त एक दिवस कर्तव्य कालावधी मानला जाईल, परंतु आपल्या संस्थेच्या कार्यालयाच्या प्रमुखाला याची माहिती देणे आवश्यक आहे. वरील वैद्यकीय तपासणी केल्यानंतर तुम्ही ते तुमच्या कार्यालय प्रमुखाकडे वैद्यकीय प्रतिपूर्तीसाठी जमा करावे. या चाचण्या फक्त 40 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू होतील. सदर वैद्यकीय चाचण्यांचे तपशीलवार वर्णन नमुना शासन निर्णयामध्ये नमूद केलेले आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.